डॉक्टर दिघे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आस्थाना या हडपसरच्या म्हाडा प्रोजेक्टमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या या जो आपण आता हा जो प्रोजेक्ट आहे आस्थाना नावाने तो आहे, तो प्रोजेक्टमध्ये स्टीला नावाचं प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला एकोणसाठ flats two B H K flat भेटणार आहेत आणि ते फ फक्त एकवीस लाखामध्ये आहेत. हे आपल्याला या बॅक साईडला जे आहे, बॅक साईडला एक बिल्डिंग असणार आहे, त्या ठिकाणी आपल्याला ह्या प्रोजेक्टचं याचा स्टीला नावाचं जी बिल्डिंग आहे ही सेपरेट बिल्डिंग आहे आणि या प्रोजेक्टचं ॲस्ट्राना नावाचं जे हॉलिस्टिक म्हणून आहे या यामध्ये one B two B H K फक्त असणार आहेत एकोणसाठ. हे निश्चितपणाने आपल्या फायद्यासाठी म्हाडाच्या ह्या लॉटरीमध्ये कमी दरामध्ये आपल्याला हा भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे आजूबाजूला खूप हा चौक आहे आणि इथे हॉटेल्सपासून स्कूल्स वगैरे अगदी जवळ आहेत. तर निश्चितपणाने इथे फायदेशीर असणार आहे. रोडवर असल्यामुळे आवाज क्लिअर येत नाही आहे, त्याच्यामुळे आपण आता याच्यामध्ये गाडीमध्ये बसून याबद्दलची थोड थोडक्यात माहिती देणार आहोत. हा जो सा साधारणपणे पाचशे पाचशे कार्पेट असलेला जो हा फ्लॅट आहे, हा पाचशे स्क्वेअर फीट कार्पेट असणारा हा flat two B H K separate building असणार आहे. एकोणसाठ हे फ्लॅट्स असणार आहेत आणि एकवीस ते प पंचवीस लाखामध्ये ह्या हे जे जे आहे फ्लॅट्स आपल्याला भेटू शकणार आहेत. तर निश्चितपणाने फायदेशीर असणारा आणि सर्वसामान्यांच्या टू बी एच केचं स्वप्न साकार करणारा हडपसरचा हा स्टेला नावाचा प्रोजेक्ट आहे. आणि या या म्हाडाच्या वेगवेगळ्या आपण साईट्सला आता व्हिजिट करत आहोत. जर आपल्याला या संदर्भामध्ये आणखी काही माहिती हवी असेल तर आपल्या डॉक्टर दिघे न्यूज चॅनलवरती जाऊन आपण वेगवेगळ्या साईटचे व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर आपण इतर चॅनलप्रमाणे फक्त व्हिडिओ किंवा माहिती देत नाही आहोत, तर त्याबरोबरच आपण संपूर्ण फॉर्म भरण्याच्या म्हाडा किंवा सिडकोचे फॉर्म भरण्यापासून घराच्या ताबापर्यंत आपण मदत करत असतो. आणि त्या त्या अनुषंगाने ज्यावेळेस जे आपल्याला घ ह्या लॉटरीमध्ये आपण घर लागतं त्यानंतर शंभर टक्के गृहकर्ज राष्ट्रीयकृत किंवा गव्हर्नमेंट बँकेतून सात पॉईंट तीन इंटरेस्ट रेट एवढ्या कमी इंटरेस्ट रेटमध्ये मिळवून देण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत वेगवेगळ्या प्र विषयांमध्ये किंवा अडचणींमध्ये आपण निश्चितपणाने सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न करतो. जर आपल्याला अशाच प्रकारची व्हिडिओची माहिती हवी असेल तर हा हडपसरचा जसं आपण आज प्रोजेक्ट हे केला त्याच पद्धतीचे पुण्यातील म्हाडाचे वेगवेगळ्या लोकेशनचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड करत आहोत आणि ते आपण पाहू शकता. डॉक्टर दिघे न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर आपण केलं तर निश्चितपणाने आपल्याला म्हाडाचं घराचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण मदत किंवा सहकार्य करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. ज्यांना कागदपत्र किंवा म्हाडाची कागदपत्र क बनवण्यापासून फॉर्म भरण्याचं सगळं मदत हवी असेल तर त्यांनी त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज जर केलात तर निश्चितपणाने आपण ते पण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आपण शनिवार रविवारी ह्या ठे वे दोन शनिवारी रविवारी पुण्यामध्ये असणार आहोत आणि आपण प्रत्यक्षसुद्धा आपण भेटणार आहोत. त्याचेही आपण लवकरच त्याचे जे लोकेशन असणार आहे त्या लोकेशन ॲड ऑफिस ॲड्रेस आपण देणार आहोत. धन्यवाद.